नमस्ते. ऐकू आलं? याच्या अगोदर आलं? ठीक आहे. माझा आवाज थोडासा बारीक होता, आता माईक सुरू केलं, ऐकू येईल. तुम्ही खूप वेळ बसलात याची कल्पना आहे. मी उशीर केलोय याची पण मला कल्पना आहे, पण त्याचा दोष दुसऱ्याला न देता आम्ही स्वतःवर घेतो दोघंही, बरं का. आणि क्षमा वगैरे मागत नाही. मी एवढीच सवलत देईन, म्हणजे मी उशीर केला तर केला, क्षमा न मागता तुम्हाला एवढंच म्हणेन, तुम्हाला जसं बसायचं आहे तसं बसा. ताट बसू वाटलं ताट बसा, कुबड काढू वाटून बसलं कुबड काढून बसा, हात पसरून बसलं हात पसरून बसा, पाय पसरून बसायचं असलं पाय पसरून बसा. पण प्रथेप्रमाणे या कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित असलेले, ज्यांनी शिक्षण क्षेत्रात संपूर्ण आयुष्य घालवलं आणि अद्यापही घालवत आहेत, असे तुमच्या शाळेचे देवेंद्र देवणीकर बरं का. त्याचबरोबर मुख्याध्यापिका ताई रोडगे ताई ना, आणि माझ्यासोबत आलेले धर्मकार्यात व्यस्त असलेले संतोषजी कुलकर्णी, या शाळेत जे शिक्षण देतात, ज्ञानदानाचं कार्य करतात, ते सर्व गुरुजन आणि माझ्या समोर तुम्ही ज्या गर्दीनं एकाच पोशाखात माझ्याकडं छान दृष्टिक्षेप करीत करीत हा माणूस कसा आहे ह्याची परीक्षा घेत घेत बसलेले तुम्ही माझे देव असलेले परीक्षक, या सर्वांना वंदन करून मला वेळ दिल्याबद्दल अगोदरच धन्यवाद देतो. कारण माईक मिळाला की दोन तीन तास मी हटत नाही. आता ऊन लागणार आहे का पाऊस लागणार आहे मला माहीत नाही. नीट बसलात का? हवा मारल्यासारखे ताट झालात बघा. हवा भरून किती वेळ टिकते बघू, दीड नाही तर दोन मिनिटच ही हवा टिकते अशी, पुन्हा असं हो.
खरोखर देवणीकर गुरुजी, मला मनस्वी आनंद झाला. मी आता येताना सुद्धा संतोषजी सोबत चर्चा करत असताना मित्रांनो, अगोदर एक खुलासा करतो तुम्हाला, तुम्ही संभ्रमात राहू नये. मी गुरुजी नाही, नाहीतर कुठले तर मोठे गुरुजी आले समजून तुम्ही हात बांधून तोंडावर बोट गपचूप असं काही प्लीज बसू नका. हसा, खेळा, नाचा, बागडा, माझ्याबरोबर काय बोलायचंय ते बोला, पण गप्प बसू नका. गड्या गप्प बसलं, अरे ह्या वयात आपण वेणी वडली पाहिजे, पोराच्या पाठीवर पेन लिहिलं पाहिजे, एखाद्याने एखादा टुक मध्ये खडा मारला पाहिजे. आता तुम्ही सांगा, मी जर असल्या खोड्या केल्या तर तुम्ही काय म्हणताल? काय माणूस आहे, म्हातारं झालंय ना आत्ता खोड्या करेल. मला खोड्या शोभतील का आता? मग शोभतील कोणाला? मग भरपूर करणार ना. ठीक आहे, मला आनंद या गोष्टीचा. मी आता चर्चा करता करता म्हणलो, संतोषजीला म्हणत होतो की आपल्या शिक्षण पद्धतीमध्ये या अगोदर म्हणजे आमच्या पिढीच्या वेळेस देवणीकर, आम्ही, नंतर संतोष कुलकर्णी सुद्धा आहेत. तुम्हाला सांगू का, आम्ही भारतात शिकत होतो, महाराष्ट्रात शिकत होतो, लातूर उस्मानाबाद जिल्ह्यात शिकत होतो. आणि शिकवीत काय होते सांगू तुम्हाला? इंग्लंडचा इतिहास. आता काय सांगू तुम्हाला, त्या इंग्लंडच्या इतिहासाशी आम्हाला काही देणं घेणं होतं का हो? आम्हाला अहमदपूर पाहिजे, आम्हाला शाळा पाहिजे, आम्हाला आमचे गुरुजी पाहिजेत, आमचा तालुका पाहिजे, आमचा जिल्हा पाहिजे, मराठवाडा पाहिजे, महाराष्ट्र पाहिजे. ऑप्शनल इंग्लंड हिस्ट्री, जॉर्ज सातवा हेनरी. अरे हेनरी फेनरी असलं शिकवल्यामुळं आम्ही सगळे म्हातारी येडे झालो. आज तुम्ही मला अत्यंत समाधान दिलात. माझ्या आनंदाचा दिवस आहे आज की जो परिपाठ चालू होता त्या परिपाठामध्ये सर्वांगीण शिक्षणाचे काही जे ध्येय आहेत, मूल्य आहेत, ते मूल्य पेरण्याचा प्रयत्न या शाळेत केला जातो आणि हे शिक्षण गरजेचं आहे. आम्ही सुद्धा, मला लहानपणची आठवण आली हो, खरं सांगतो, ते मुलीचं कौतुक करायला पाहिजे, त्या मुलांचंही कौतुक करायला पाहिजे. भाजी विकण्याची प्रक्रिया असो, मिठाईची असो, हां, एखादं गीत असो, स्वागत गीत असो, आम्ही काय करायचं, संध्याकाळी शाळा सुटायच्या आधी शेवटचा तास सगळ्याला ग्राउंडवर न्यायचे. चला रे ग्राउंडवर, पळत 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 जायचं. आम्हाला ड्रेस फीस काही नव्हता बरं तवा, उगा असं चड्ड्यात होतो.
आमच्या चड्डीला बेल्ट नव्हताच. आणि मग गेला ग्राउंडवर. आता तुम्हाला मी मग त्यावेळेस दाखवतो बरं का, आज मला आठवण झाली लहानपणची. खरंच मुलांनो, तुम्ही जे सकाळी परिपाठ दिलात त्यात मला खूप मनस्वी आनंद दिलात. आम्हाला रांगेत उभा करायचं, सुरू करा रे, ए दीपक तू इकडे ये. मला दीपक कुणीच म्हणलं नाही, वर्गमित्रानं म्हणलं नाही, गावातल्यानं म्हणलं नाही, गुरुजी तेवढं म्हणायचे दीपक म्हणायचे, पण बाकीचे ए दीपक. मग असं उभा टाकायचं, हाता बांधायचे. आता तुम्हाला सांगतो, बे एक बे या बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा. ह्याला काय म्हणतात माहित आहे का? आता प्रश्न आला बघा, ह्याला काय म्हणतात सांगा बरं बघू.